नमस्कार मित्रांनो, आज पाहू पुत्रदा एकादशीचे महत्त्व. महाभारतात श्रीकृष्णाने धर्मराज युधिष्ठिराला या पुत्रदा एकादशीचे महत्त्व सांगितले. ज्यांना संतती सौख्य नाही, पुत्र सौख्य नाही, त्यांनी पौष महिन्यात येणारी एकादशी ही पुत्रदा एकादशी आहे. ही एकादशीचं व्रत करावं. या दिवशी पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने त्या व्यक्तीला संतान सौख्य मिळते, पुत्र सौख्य मिळते व वैवाहिक जीवनसुद्धा चांगले जाते. या दिवशी श्री विष्णूची पूजा करावी, उपवास करावा, म्हणजे परमेश्वराच्या सानिध्यात राहावे, फलाहार करावा, विष्णूला तुळस व्हावी व विष्णू सहस्रनाम घ्यावे, पांडुरंगाची पूजा करावी. अशा प्रकारे ही पुत्रदा एकादशी केल्याने त्या व्यक्तीला संतान सौख्य प्राप्त होते, पुत्र सौख्य प्राप्त होते व वैवाहिक जीवनसुद्धा सुखी होते व आरोग्यसुद्धा चांगले राहते. असं हे पुत्रदा एकादशीचं महत्त्व आहे. बरेच जण दर महिन्याला येणारे एकादशी व्रत करतात, तसंच हे पुत्रदा एकादशी व्रत आहे. ज्यांना संतती सौख्य नाही अशा व्यक्तींनी हे पुत्रदा एकादशी व्रत जरूर करावे व आपल्याला ही माहिती कशी वाटली हे सुद्धा जरूर सांगा व आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.